Hello, good morning. तर खूप दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता, पण काही बनवता आला नाही. खूप दिवसांपासून व्हिडिओ बंद पण होते बनवायचे आणि चाललं होतं माझं आज बनवेल उद्या बनवेल, पण फायनली आज मी वेळ काढला. वेळ तर नव्हताच, पण मग कसं तरी काढला. असं माझ्या कासावर राहिला, त्याला असं वाटत असेल एकटी कावर बोलू राहिली, कोणासंग बोलू राहिली फोनमध्ये पाहून. आणि आजकाल ना त्याला फोनचं अट्रॅक्शन वाढत चाललं आहे. आत्ताशी 9वा महिना पुरा झाला त्याला, पण कंटिन्यू आपल्या हातात फोन राहतो म्हणून त्यांना बी उत्सुकता लागते ना, का बरं तुमच्या हातात फोन आहे, काय तुम्ही असं फोनमध्ये काय पाहता, असं त्याला एवढं तर काही कळत नाही. फक्त तुमच्या हातात जे दिसतं ते मला पाहिजे, त्याच विषयात झाला. जाऊ द्या ते राहू द्या. तर खूप दिवसापासून चाललं होतं व्हिडिओ बनवल बनवल, पण काही वेळ भेटला नाही. आज कसं तरी काढला. तर बऱ्याच साऱ्या लोकांना कळलं असेल, म्हणजे ज्यांनी यूट्यूबवर शॉर्ट बघितले असेल त्यांना कळलं असेल का आम्ही जळगाव सोडलं आहे. हो, आम्ही जळगाव सोडलं आहे आणि 4 वर्ष राहिलो आम्ही जळगावमध्ये. जळगावच्या खूप साऱ्या आठवणी होत्या. जळगाव खरंच चांगलं होतं. सुरुवातीला आम्ही जेव्हा जळगावमध्ये राहायला गेलो ना, मला बिलकुल करमत नव्हतं, कारण आपल्याकडचं वातावरण थंड आहे, तिकडचं उष्ण आहे. ते वातावरणामध्ये मॅच होता होता खूप टाईम लागला. खूप म्हणजे जवळजवळ 1 वर्षामध्ये मी 4-5 वेळेस तर रडलीच असेल, नाही सोडायचं आहे जळगाव, चला आपण आपल्या आपल्या गावाला असं म्हणायचे मी, किंवा दुसरीकडं जॉब बघा असं म्हणायचे. पण कालांतराने सवय लागून गेली आणि एवढी सवय लागली का नंतर करमायला लागलं होतं आम्हाला जळगावला. पण काय आता नशिबात जसं राहील तसं, जागा तर बदलणारच आहे आपले कधी ना कधी. मग बदलली. तर आता म्हणजे भरपूर लोकांना कळलं असेल का मी सध्या कुठं आली आहे, कोणत्या शहरामध्ये आहे, भरपूर लोकांना कळलं असेल. पण मग बाकीच्या लोकांना मी सांगते का मी कुठं आली आहे, शेवट सांगते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आत्ताशी मी फ्रेश झाले. आम्हाला आज बाहेर जायचं आहे. समूला सुवर्णप्राशांचा डोस द्यायचा आहे. इथं एक गोशाळा आहे, तिथं सुवर्णप्राशांचा डोस देतात लहान बाळांना. तर आज कोणवार आहे? मंगळवार आहे का बुधवार आहे का? ना बुधवार आहे वाटतं, काय माहिती, बुधवार वाटतं हां. आणि आज डोस देत असते तो. तर जाऊ म्हटलं पटकन आवरून. अजून तर सगळं पसारा माझा आवरायचा आहे. सारं बेड पडला आहे, इकडे समू खेळतोय. हे समूचे खेळणे न ते सगळं आवरायचं पडलं आहे. तिकडं किचन आवरायचं पडलं आहे. आत्ताच मी कपडे लावले. हा ट्रायपॉड मी किती दिवस झाले, म्हणजे जेव्हा मी जळगावला होते ना तेव्हा मी हा ट्रायपॉड मागवला होता. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ महिन्यांनी जळगाव सोडला असेल किंवा हां महिन्यांनी सोडला असेल, पण 1-2 वेळेस ट्रायपॉडचा यूज झाला, नंतर आम्ही पॅक करून ठेवून दिलं, कारण समोर डायरेक्ट ते ट्रायपॉड पाडून देतो. काय रे, तो डायरेक्ट ते ट्रायपॉड पाडून देतो. त्याला असं होतं का काय काय सारखं ओढतो ओढतो आणि पाडूनच देतो. तुझ्याशी बोलू काय बोलू, शामू ए बमू ए ढामू ए बाबू. अगो बाई, आमचा समू टाळ्या वाजवतो, टाळ्या वाजवतो. समूला पण यायचंय. नाही यायचं नाही बाई, यायचं नाही, नाही यायचं. गुड बॉय, नाही यायचं, नाही नाही, गुड बॉय. टाळ्या वाजवीत बसा.
हां, मग आज म्हटलं आता ट्रायपॉड पण आपण काढू. शेवट किती दिवस बंद ठेवणार? तो आणेल ज्याच्यासाठी, त्याचा काही वापर तर झाला पाहिजे ना. अगे बाई पल्ली, पल्ली बाई पल्ली, डोमी बाई पल्ली, असं करूनच व्हिडिओ बनवावा लागतो. काय करणार आहे, असं बोलून चालून हसून खेळून नाही तर ते थोडी ना बोलून देणार आहे. अगे बाई, अगे बाई, अगे बाई. So stay tune. काय झालं, काय झालं? शांत बसायचं तर ते नाही. ओ my God, ही बुरशी कस काय आली याला? Wow, so nice bag. छान आहे बरं का समू, मस्त आहे. तू खेळ रे गपचिप, तू नको लोड घेऊ एवढा. हा खेळ गपचिप. आणि हे पाडायचं नाही, कळलं का? पाडायचं नाही. सो असा काही येतो. बस हेच कारण आहे का मी ते ट्रायपॉड ओपन करत नव्हते, कारण अरे समू ट्रायपॉडला हात लावायचा नाही, घेतो बोकंडी पाडून. नको आता ट्रायपॉडला धरून उभं राहायचंय त्याला, म्हणून मला तो म्हणजे मी तो ट्रायपॉड ओपन करीत नव्हते, कारण मला माहिती एकदा तो ट्रायपॉड याला दिसला का हा नुसता येडा होऊन जाईल. अरे पडशील बाहुळाट. घ्या आता परत पॅक करून ठेवला तो, काय काय माहिती त्याला ते सहनच होत नाही, त्याला असं होतं काय काय नाही. तुम्ही पहा आता फक्त त्याचं काय चालू आहे. पडशील समू बरं का, पडशील, लाडात येऊ नको समू तू. अरे डोक्यावर काय काय करावं, अरे का डोकं फोडून घेतो का काय? अरे भाऊ ते एवढं स्ट्रॉंग नाही आहे. समू काहीच करून देत नाही त्या, कारण त्याला मी ट्रायपॉड देईना, त्याला तो ट्रायपॉड पाहिजे. तो सारखा त्याच्या पाहून रडू राहिला, तो सारखा म्हणतोय का मला ते पाहिजे दे बुवा, असं सारखं रडू राहिला. त्याच्यामुळं सगळे कामं पडले तसले न तसेच. फक्त धुणं जे मी टाकेल होतं ते धुणं झालं, मग मशीनला लावलं ते बी म्हणून झालं, धुणं सुकत टाकलं. आता 11:30 वाजून गेले. आता गोशाळेत जायचं आहे, कारण आमच्या मते ते दुपारच्या आत बंद होत असेल, परत नंबर लागतो नाही लागतो, किंवा नंबराचा बी काही प्रॉब्लेम नाही, टाईम आम्हाला परफेक्ट माहीत नाही, त्याच्यामुळं आता जावं लागेल. कामं राहिले आता, कामं तिकडून आल्यानंतर करायला, कारण काही ऑप्शनच नाही, तो काही करूनच देत नाही आहे. परत तिकडं जर हुकलं तर माझ्या मते तिथं म्हणजे महिन्यातून दोनदा राहतो वाटतं तो डोस फक्त, म्हणजे ते चालू राहतं ते सुवर्णप्राशांचं महिन्यातून दोनदा. आणि असं म्हणजे कसं आहे, सारखं काही ना काहीतरी आजार त्याला होतच राहतो, सारखा आजारीच राहतो, गोळ्या औषधं सारखं चालूच राहतं. आता जरा बंद झाले 2 दिवसापासून काही नाही, मग म्हटलं आता देऊन आणू. चला.
हे पा, सगळा पसारा जसले तसा पडलाय. इकडं किचनमध्ये बी सगळं पसारा पडलाय तसाच. हे बा, हे सगळं त्यांनीच अस्ताव्यस्त केलंय. आणि तिकडं बी रड रड चालू आहे त्याची.
अपडेट केलं, अपडेट केलं का? हे काय सांगितलं यांना? अपडेट झाल्याशिवाय नाही भेटत.
मॅडम आहे त्या, मॅडमच आहे रिअलमध्ये. वाव, किती छान, किती छान, वाव, किती गोड आहे, मस्त मस्त. आता आम्ही आलोय गोशाळेमध्ये. समूचा सुवर्णप्राशांचा डोस झालाय. तर जर कोणाला यायचं असेल ना तर ॲड्रेस असा आहे, फडोळमळा देवकीनंदन गोशाळा. आणि समू थांब, नको थांब. 6 महिने ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना डोस चालतो आणि प्रत्येक 28 दिवसातून एकदा हा डोस द्यायचा. टायमिंग आहे सकाळी 9 ते दुपारी 2पर्यंत आणि संध्याकाळी 4:30 ते किती काका?
4:30 ते 5, 5:30.
संध्याकाळी 4:30 ते 5:30पर्यंतचा टायमिंग आहे हा. ज्यांना शक्य असेल त्यांनी द्या. मी आता जळगावला होते तर मला काही देता आला नाही, पण इकडे शिफ्ट झालो तर आता आम्ही महिन्याला देत जाऊ. ओके, मी आता लोकेशन सांगायचं राहून गेलं. लोकेशन आहे नाशिक. नाशिक जे लोक या एरियात राहणारे असतील त्यांना कळालंच असेल काय लोकेशन आहे म्हणून. तर चांगलं राहतं, ज्यांना शक्य होत असेल त्यांनी येत जा. मी स्क्रीनवरती तो फोटो पण टाकते, त्याच्यावर टायमिंग आहे, वार आहे, म्हणजे कधी डोस राहतो. 6 महिन्यापासून ते 14 वर्षाच्या पोरांना चालतं ते. आणि टायमिंग बी तुम्हाला सगळं दिसत स्क्रीनवरती. आणि सगळ्यात मेन म्हणजे हा डोस फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्हाला एक पण रुपया लागणार नाही. बाहेर जर तुम्ही गेले प्रायव्हेटमध्ये वगैरे तर किती घेतात? 150, 150, 200, 100पासून सुरुवात होत असेल. 100-150ला तो एक डोस जात असेल आणि इथं फ्रीमध्ये. तर मग ज्याला शक्य होत असेल त्यांनी नक्की घेऊन यायचा पोरांना. आल्यानंतर पहिलं मी म्हटलं आता पहिलं जेवणाचा बॅकअपसाठी मी सफोला ओट्स ठेवले, म्हणजे टाईम नसला का चालू चालू करायचे खायसाठी. मग पहिले मी ते टाकले शिजवायला आणि मग मला नंतर बी बाकीचे कामं होते, मग तेच एक ऑप्शन मला बेस्ट वाटलं. ओके, सो आता तुम्हाला कळलं असेल का मी कुठं शिफ्ट झाले. म्हणजे जसं की मी नाशिकला शिफ्ट झाले आणि हे माझं स्वप्न होतं. करत लोकांचं स्वप्न काय राहतं, इकडं जा तिकडं जा, स्वित्झर्लंडला जा, नेदरलँडला जा, लंडनला जा, फंडनला जा. आपलं स्वप्न लई छोटंसं होतं, नाशिकला आपल्या आपल्या गावाला रिटर्न या, आणि ते पूर्ण पण झालं. 4 वर्ष झाले होते आम्हाला जळगावमध्ये. जसं गेलं तसं आमचं असं होतं का नाही बा आपण नाशिकलाच जायचं. आमचं म्हणजे पर्सनली माझं म्हणणं असं झालं होतं की आपण परत नाशिकला जायचं, कारण राहतं ना ते एक आपलं गाव नाही का, आपल्या आपल्या गावाला पाहिजे आपण, अशा विचाराची मी आहे. म्हणजे मला करमतं विचाराची नाही काही, मला करमतं.
सो आम्ही नाशिकला शिफ्ट झालो. मला वेळच नाही भेटला व्हिडिओ बनवून हे सांगायला का आम्ही जळगाव सोडतो आहे किंवा मग कुठेतरी जातो आहे, आम्ही दुसरीकडे शिफ्ट होतो आहे किंवा नाशिकला चाललो आहे. मी साधे रील पण बनवले नव्हते, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण बनवले नव्हते. वेळच नाही भेटला एवढ्या गडबडीमध्ये. ऑर्डर पण खूप चालू होत्या. प्लस समूह पण आता एवढा त्रास देतो ना, काही लिमिटच्या बाहेर त्रास देतो डायरेक्ट, जे कंटाळा येऊन जातो. घरदार इतकं खराब करून ठेवतो ना, ते आवरता आवरताच वेळ जातो. प्लस मला ऑर्डर पुऱ्या करायचं राहत्या, त्याच्यामुळं मग या व्हिडिओकडं माझं लई दुर्लक्ष होतं. पण आता लई अशा कमेंट्स येतात नाही का, सारख्या मेसेज पण येतात का ताई बनवत जा बनवत जा. मग कधी मध्ये आता केलं आहे सुरू की बनवत जाईल आता. हां, आता मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओतून भरपूर लोकांना कळालं होतं हा जो म्हणजे कोणत्या साईडचा डोंगर तो पाथर्डी फाट्याच्या साईडला ते डोंगर दिसतं माझ्या मते, ते माझ्या घरापासून पण दिसता. आणि मग तो जो वरचा व्ह्यू दाखवला होता मी टेरेसवरून, तर त्याच्यानंतर भरपूर जणांना कळलं होतं की मी नाशिकला असेल म्हणून. आणि त्यांनी सांगितलं बी की ताई तुम्ही नाशिकला कुठं शिफ्ट झाले असं तिथं असं तसं. तर मी ते जाऊ द्या, ते झालं सांगणं. तर मी असं सांगत होते की मी जिथे गेले होते ना फडोळमाळ्याला, मी ॲड्रेस वगैरे तर तुम्हाला सगळं सांगितलं आहे. मला ते सगळ्यात जास्त काय आवडलं माहिती आहे का, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि ते रिअल आहे, म्हणजे चांगलं आहे बुवा. आता असे भरपूर कंपन्याचे सुवर्णप्राशांचे ड्रॉप बनवित्या, पण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी मिक्सचर राहतं. हा जो ड्रॉप आहे ना हा मधा थ्रू देते ते, म्हणजे मध देते त्याच्यामध्ये ते मिक्स करायला राहतं आणि त्याच्या थ्रू ते देतात. पण असं भरपूर कंपन्या आहे बनवणाऱ्या, पण काही ना काहीतरी मिक्सचर राहतं, ते थोडं हार्मफुल बी राहू शकतं नाही का, आपल्या पोराला सूट होतं का नाही, त्याने काही प्रॉब्लेम यायला नको. तसं हे चांगलं आहे. मी एवढी शाश्वती पण नाही घेत, पण कारण माझी मैत्रीण देते तिथं पहिल्यापासून, तर त्याच्यामुळं मला माहिती ती सांगते का चांगलं आहे म्हणून. आणि फुकट काय भेटतं हे सगळ्यात मेन आहे का, फुकट काय भेटतं. जर तुम्हाला फुकट भेटत असेल तर जा तुम्ही, जशी मी गेले एवढं लांबून तसं तुम्ही बी जा. आणि कारण ड्रॉप घेऊन कोण ते महिन्यातून कधीतरी एकदाच द्यायचं आहे, कशाला मग तो ड्रॉप घ्यायचा एवढा महागाचा. जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर ड्रॉप बी घेऊ शकता तुम्ही. माझ्या मते बालाजी तांबेंचा पण ह्या सुवर्णप्राशांचा ड्रॉप भेटतो. असे भरपूर आहे, पण बालाजी तांबेचं कसं विश्वासू आहे ना आपल्यासाठी, ते त्यांचे प्रोडक्ट. तर मग कारण मी आता बाळगुटी यूज करते, ती त्यांच्या याचीच आहे, बाळगुटी बी चांगली राहते. तर ते बालाजी तांब्याचं तुम्ही घेऊ शकता जर घ्यायचं असेल तर. आणि जर आता नाशिकला आहे गोशाळेमध्ये, आता माझ्या मते दुसरीकडं बी असू शकतं, ते नाही सांगता येणार का दुसरीकडं बी तसं काही करीत असतील का लोकं. अंगणवाडीमध्ये जर असलं तर असू शकतं, पण सांगता नाही येणार. पण इथं तर आहे ते फडोळमाळा म्हणून येतो देवकीनंदन गोशाळा, तिथं भेटतं ते तुम्हाला. बाकीचं तर सगळं दिलं आहे. महिन्यातून एकदा राहतं आणि चांगलं राहतं, 28 दिवसातून एकदा कधीतरी द्यायचं. मला तर आवडलं भाऊ, मी तर समोर घेऊन जात जाईल, काय प्रॉब्लेम म्हणजे नाही का.
आता झालं आहे सगळं सेट झालं आहे. आता सामान वगैरे सगळं लावलं आहे आम्ही. घराची टूर मी तुम्हाला दिली असती, होम टूर. नाही काय भाड्याच्या घराची काय होम टूर द्यायची, देण्यासारखं काही नाही पण या घरामध्ये. म्हणजे घर तर आहे, घर तर ते आपण बनवायचं राहतं नाही का, मग तसं बनवायसारखं आमच्याकडं काही नाही आहे. तुम्हाला आता म्हणजे आमचा जो बेड आहे तो फक्त बेड आहे, ते किचनमध्ये रॅक आहे, प्लस माझं वॉशिंग मशीन, माझं ड्रॉइंगचं टेबल, हे सोडून काहीच नाही आहे. आम्हाला वॉर्डरोब घ्यायचं आहे, साधं कपाट, साधं बी चालेल आम्हाला, कपाट घ्यायचं आहे अजून आम्ही ते बी घेतलं नाही. एवढं पाहिजे तसं सेटल झालं नाही आम्ही अजून, 1-2 महिने तर लागतीलच, एवढ्या वस्तू नाही आमच्याकडं पाहिजे तशा. ठीक आहे. समूला नेमकी बरं नाही आहे त्याला, म्हणजे दात येत आहे ना आता त्रास होतोय, ताप जुलाब. तर औषधं तर खूप दिवस झाले चालू आहे, डिकमली पण देते मी, तरी पण होतोच जे त्याला त्रास. आता बघू, नाहीतर एखादं हॉस्पिटल चेंज करू चांगलं, नाशिकमध्येच कोणाला माहिती असेल तर सांगा, चांगला डॉक्टर जवळपास पडलं पाहिजे फक्त पाथर्डी फाट्याच्या एरियामध्ये. बरं नाही आहे त्याला, जाऊ द्या आता, बोलल मी नंतर परत.